नमस्कार, मी सीमा Jalgaon Tadka Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण खानदेश विशेष कांद्याची भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. ही भाजी बनवायला सोपी आहे, शिवाय अगदी कमी साहित्यामध्ये झटपट ही भाजी बनवून तयार होते. कांद्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी तीन मोठ्या आकाराचे कांदे घेतले आणि उभे पातळ असे मी चिरून घेतलेले आहेत. तर आता या कांद्याची भाजी कशी तयार करायची ते आपण बघूया. इथे मी गॅसवर कढईमध्ये दीड ते दोन चमचा तेल गरम करून घेतलं. आता यामध्ये एक चमचा जिरं मोहरी घातलं. जिरं मोहरी छान फुलू द्यायचं आहे, फुटू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाच सहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, आल्याची साल मी इथे काढून घेतली सर्वात आधी, नंतर आलं आणि लसूण व्यवस्थित कुटून घेतलेला आहे. आता ही फोडणी छान फुटू द्यायची आहे, करपू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. तर इथे मी साधारण चार ते पाच लोकांसाठी ही भाजी बनवते आहे. मोठ्या मोठ्या आकाराचे तीन कांदे मी इथे घेतलेले आहेत. छान उभे आणि पातळ असे हे कांदे आपल्याला चिरून घेणं गरजेचं आहे. तर खानदेशामध्ये उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आंब्याच्या रसासोबत ही भाजी आवर्जून केली जाते. तसंच लग्न समारंभामध्ये सुद्धा खानदेशातल्या काही भागांमध्ये ही भाजी पंक्तीसाठी बनवली जाते. अप्रतिम लागते खायला. तर कांदा आपण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खातच असतो, शरीरासाठी थंड असतो, पौष्टिक असतो. तर ही भाजी तुम्ही एक वेळा नक्की बनवून बघा. व्यवस्थित कांदा तेलावर परतून घेतल्यानंतर कमी आचेवर आता झाकण ठेवायचं आहे. तर साधारण एक मिनटं मी इथे झाकण ठेवलं होतं. झाकण काढून घेतल्यानंतर भाजी व्यवस्थित पुन्हा हलवून घ्यायची आहे. कांदा जसजसा शिजत जातो तसतसा आकारानेही कमी होईल आणि या भाजीला तेल सुटू लागेल, तेव्हा समजायचं आहे कांदा परफेक्ट इथे शिजलेला आहे. आता यामध्ये मी मसाले घातले, तर अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा अगदी गच्च भरून मी इथे लाल तिखट घातलं. त्यानंतर आपल्या चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आहे. मसाले घालत असताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. मीठ घालून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा धणे पावडर घातलेली आहे. त्यानंतर आता मी यामध्ये मसाला घालते आहे, तर अगदी थोडा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. तर मसाला तुम्ही इथे कुठलाही वापरू शकता. खानदेश मसाला किंवा खानदेशी पद्धतीने गरम मसाला कसा तयार करायचा ही रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, नक्की चेक करा. व्यवस्थित मसाले परतून घेतल्यानंतर आता भाजी हलवून घेतल्यानंतर यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे. पुढच्या दोन ते तीन मिनिटांसाठी अगदी मंद आचेवर झाकण ठेवायचं आहे. मध्ये मध्ये भाजी हलवत राहायची आहे, भाजी जळायला नको. आणि आता इथे व्यवस्थित तुम्ही पाहू शकता कांदा शिजलेला आहे आणि तेलसुद्धा भाजीला छान सुटलेला आहे. भाजीला तेल सुटलेलं आहे. कांदासुद्धा तुम्ही पाहू शकता शिजून छान मऊ झालेला आहे. म्हणजे भाजी इथे परफेक्ट तयार झालेली आहे. कांद्याला असंच खूप पाणी सुटतं, त्यामुळे ही भाजी बनवत असताना आपल्याला इथे पाण्याची किंवा पाणी वापरण्याची काही एक गरज नाही. सर्वात शेवटी यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. गॅस मी इथे बंद केलेला आहे. अगदी जवळून तुम्हाला दाखवते आहे, भाजीला रंग सुरेख आलेला आहे. भाजी अगदी मस्त झणझणीत इथे बनवून तयार झालेली आहे. एका सर्विंग बाउलमध्ये ही भाजी काढून घ्यायची आहे आणि आंब्याच्या रसासोबत सुद्धा तुम्ही ही भाजी एन्जॉय करू शकता. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटू, धन्यवाद.